शिवसेना शिंदे गटाचे नांदेड जिल्हा प्रमुख आनंद पाटील बोंढारकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमे राबवून साजरा केला जाणार आहे. येत्या दोन ऑगस्ट रोजी जिल्हा प्रमुख आनंद बोंढारकर यांचा वाढदिवस आहे. या निमित्त सकाळी अकरा ते दुपारी एक दरम्यान ह ब प रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांचा कीर्तन सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर दुपारी एक ते आठ पर्यंत अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शिवाय महिला आघाडीतर्फे रांगोळी स्पर्धा, युवा सेनेच्या वतीने रक्तदान शिबिर यासह विविध कार्यक्रम पार पडणार आहे. कवठा येथील मातोश्री मंगल कार्यालयात हा कार्यक्रम होणार असून जास्तीत जास्त नागरिक उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, शहर प्रमुख तुलजेश यादव यांनी केले.
या पत्रकार परिषदेचं कारण म्हणजे आपल्या नांदेड जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय आनंदरावजी पाटील बोंढारकर यांचा एक ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या वतीनं, त्यांच्या चाहत्याच्या वतीनं, पदाधिकाऱ्याच्या वतीनं आज आपण एक ऑगस्ट रोजी काही कार्यक्रम, विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये <clears throat> कुठलाही बडेजाव न करता, कुठलाही ढोलबाजा न वाजवता, कुठलीही आतिषबाजी न करता आपण या महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे काल आषाढी झाली आणि याच्यानंतर आता श्रावण मास येणार आहे. हे सर्व भावनिक वातावरण बघून आपण प्रसिद्ध कीर्तनकार हमप रामरावजी महाराज ढोक यांचं कीर्तनाचं आयोजन आपण एक ऑगस्टला मातोश्री मंगल कार्यालयात केलेलं आहे. त्याची वेळ अकरा वाजून अकरा वाजता चालू होणार आहे. या कार्यक्रमाला <clears throat> आपल्या भागाचे लाडके नेते, आपल्या शिवसेनेचे उपनेते तथा आपले माजी खासदार हेमंत पाटील हे उद्घाटक म्हणून राहणार आहेत. तर आपल्या शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. तर आपल्या नांदेडमध्ये आमच्या पक्षाचे उपनेते तथा विभागीय संपर्क नेते, ज्या नांदेडमध्ये त्यांचा गेल्या आठ ते दहा वर्षापासून संपर्क आहे, त्यांनी शिवसेना वाढीसाठी तळमळीनं काम केले, असे आमचे नेते आनंदरावजी जाधव साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला <clears throat> प्रमुख उपस्थिती म्हणून लाभणार आहेत. आपल्या नांदेड जिल्ह्याचे सर्वच पक्षाचे सन्माननीय नेते जे महायुतीमध्ये आज काम करत आहोत, असे आपले आदरणीय या नांदेड जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण, प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माननीय खासदार डॉक्टर श्री अजितजी गोपछडे, आपले लाडके आमदार उत्तरचे बालाजीराव कल्याणकर, तसंच सर्वच ज्याच्यामध्ये एस पी आहेत, कलेक्टर आहेत, अशा सर्व लोकांचा आम्ही आमंत्रित केलेला आहे. <clears throat> हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं सुद्धा तिथे प्रोग्राम ठेवलेला आहे. या प्रोग्रामामध्ये जिल्हास्तरीय आपण रांगोळी स्पर्धा ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण विविध प्रकारचे त्या <clears throat> याच्यामध्ये आपण पारितोषिकसुद्धा आपण देत आहोत. त्यामध्ये काही अलग अलग विषय दिलेले आहेत, त्या विषयावर तिथं रांगोळी स्पर्धा त्यांना करायची आहे. रांगोळी स्पर्धा होत असताना मुख्यमंत्र्यांची जी महत्त्वाकांक्षी योजना आज काढलेली आहे आपल्या महिलांना सक्षम करण्यासाठी सक्षम करण्यासाठी, त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेतसुद्धा तिथं कॅम्पचं आयोजन करून जास्तीत जास्त महिलांना आपण तिथं त्या लाभ देणार आहोत. आपल्या शिवसेने युवासेनेच्या वतीनं शिव युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अमोजी साबळे यांनी त्यांच्या टीमच्या वतीनं तिथं रक्तदान शिबिराचं सुद्धा तिथं आयोजन करण्यात आलेले आहे. परत आरोग्य शिबिरसुद्धा असे विविध उपक्रम राबवून एक सामाजिक सेवा, सामाजिक उपक्रम आज आपले जिल्हा प्रमुख आदरणीय आनंदरावजी बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहेत. तर या कार्यक्रमाचा नांदेड जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना व नागरिकांना विनंती करतो, आग्रह करतो की आपण या कार्यक्रमांचा आनंद घेण्यासाठी मातोश्री मंगल कार्यालय इथं अकरा वाजता यावे.
आमचे लाडके जिल्हा प्रमुख आनंद पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नांदेड दक्षिण मतदारसंघातर्फे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी या ठिकाणी आमचे आयोजक दक्षिण मतदारसंघातील सर्व पदाधिकारी यांच्यातर्फे कीर्तन सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन उद्धवजी पाटील शिंदे तालुका प्रमुख, अशोकजी मोरे तालुका प्रमुख व आमचे शहर प्रमुख सुहासजी खराणे यांनी केलेला आहे. तसंच आमचे महिला आघाडीतर्फे वनमालाताई राठोड व गीताताई पुरोहित व आमच्या वैद्यकीय मदत कक्षा जिल्हा प्रमुख स्नेहा पाटील ताई व आमचे दुधेताई यांच्यातर्फे त्या ठिकाणी आरोग्य शिबिराचं व रांगोळी स्पर्धाचं त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आमचे अमोलजी साबळे यांच्यातर्फे त्या ठिकाणी रक्तदान शिबिराचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर सर्व भाविक भक्तांना व त्या ठिकाणी येणाऱ्या सर्वांना मी विनंती करतो की त्या ठिकाणी सर्वांनी येऊन त्या योजनांचाही लाभ घ्यावा आणि त्या त्या ठिकाणचा कीर्तन सोहळ्याचाही त्या ठिकाणी लाभ घ्यावा आणि सर्वांना त्या ठिकाणी आमची जेवणाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याचाही त्यांनी त्या त्या ठिकाणी लाभ घ्यावा. आणि त्या ठिकाणी अजून एक लाडकी बहीण योजनाचे फॉर्म पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही कॅम्प लावणार आहोत. माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनामध्ये हे जे का कार्यक्रम चालू आहे त्याच्याच अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी लोकांना ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण जे शिवसेनेचं धोरण आहे त्या पद्धतीने आम्ही लोकांना लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहोत.